प्रतिक्रिया कशा कशा असतात. कालच एका ऑफिसमध्ये कामानिमित्त गेले होते. तिथे चौघींना गप्पा मारताना पाहिलं. त्यातली एक जण रिक्वेस्ट करत होती तिघींना की अगं आज माझ्यावर कामाचं खूप लोड आहे गं, प्लीज कुणीतरी हेल्प कराल का मला आज. त्यातली पहिली म्हणते, अगं छे छे, माझ्यावरती सुद्धा आज खूप लोड आहे, प्रचंड काम आहे गं, मला तर आज जेवायला सुद्धा मुळी वेळ मिळणार नाही आहे, सो प्लीज don't mind हं. दुसरी म्हणते, ते माझं काम नाही आहे, प्लीज तू मॅनेज कर, ओके चल, don't mind, bye. तिसरी म्हणते, अगं नक्कीच मी करते तुला हेल्प, माझं थोडंसं एक 5 मिनिटाचं काम राहिले, तेवढं झालं की मी तुला मदत करते, ओके don't वरी, मी आहे. हे असं बोललं की किती दिलासा मिळतो ना. ह्यापैकी तुम्ही काय कराल मला विचाराल तर माझं म्हणणं असं आहे की जे ऑफिस तुम्हाला पगार देतोय त्या ऑफिसचंच काम तिने थोडंसं करायला सांगितलंय तर काय हरकत आहे करायला. 5 मिनिटं एखाद्याला मदत केली तर आपणही रिलॅक्स होतोय, समोरची व्यक्तीही रिलॅक्स होतीये. बरं तिने घरचं काम तर नाही ना सांगितलंय की ए 5 मिनिटं येऊन जरा माझ्या घरी भांडी घासून जाशील का गं, असं तर नाही ना म्हणाली आहे ती. काय यार, केली 5 मिनिटं मदत तर काय हरकत आहे. कसं?